नमस्कार, Jayashree Kamble या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आता दिवाळी आली ना 2 दिवसावर, तर तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा सगळ्यांना माझ्यातर्फे. आता इथून पुढे मी दिवाळी चालू झाली तर नवनवीन पदार्थ मी टाकणार आहे. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आवडले तर कमेंट जरूर करा. तुम्हाला जर असे नवनवीन व्हिडिओ बघायचे असले तर Jayashree Kamble या रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हवे तेवढे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर चला, आज मी पहिल्यांदा चिवडा करणार आहे दिवाळीतला. पहिले सगळे गोडधोड करतात, आता मी पहिल्यांदा चिवडा करणार आहे, नंतर ना मग गोडधोड करायला तयार. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आणि ती चिवडा कसा बनवायचा ते बघूया. भडंग टाईपच बनवणार आहे, मस्त असा, तिखट नाही जास्त, काय नाही, तेलकट पण जास्त नाही. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य. मी भडंगचे मुरमुरे घेतलेले ते, मी थोडे क्वांटिटी कमी घेतलेले, तुम्ही जास्त पण वाढवू शकता. आता हे काय करायचं, पातेला असंच मी गॅसवर आणि हे ना नुसतं गरम, असं नुसतं म्हणजे अगोदर गरम चांगला असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे गरम होऊ द्यायचा आहे कुरकुरीत बरं का. म्हणजे काय माहिती आहे का, अगोदरच गरम करून घेतला ना नंतर ना मग गरम करायची काय आवश्यकता नाही, म्हणजे त्याला नंतर ना तेल राहते तसंच, त्यामुळं असं गरम करून घ्यायचं, चांगला हलवून घ्यायचा. हे बघा कुरकुरीत एकदम झालेला आहे. आता काय करणार आहे, गॅस बंद करून हे खाली काढून ठेवणार आहे. आता एक कढई ठेवलेले आहे, शेंगदाणे घेतलेले आहे ते शेंगदाणे कमी जास्त करू शकता, आवडीनुसार टाका, जास्त कमी. चांगलं असं तळून घ्यायचं आणि असे खमंग असे तळून घ्यायचे ते. आणि काय करायचं, कसे शेंगदाणे तळले समजायचं की बुडबुडे आहेत ना ते शांत होते, मग ते तळले असं समजायचं. चिवड्यात खायला मस्त असे लागते ते. वेळ लागू दे पण दमादमाने ही शेंगदाणे तळून घ्या. हे बघ कमी झालेले ते बुडबुडे, बघितले का? समजलं तर बघायचं. हे बघा शेंगदाणे असे चांगले तळून झालेले ते, बुडबुड्या पूर्ण तेलातल्या कमी झालेल्या त्या काढून घ्यायचे. बघा डाळ घेतलेली आहे ती डाळ चांगला असं तळून घ्यायचं. थोडंसं लालसर मोडीवर तळून घ्यायचं बरं का डाळ. चिवड्यात डाळ टाकल्या ना खमंग असा चिवडा लागतो खायला बघा.
तेलातल्या बुडबुड्यात शांत होईपर्यंत तळून घ्यायचं. हे बघा तळून झालेलं आहे. आपण ते चिवड्यातच काढून घ्यायचं बरं का. हे बघा कलर कसा चेंज झालेला आहे. कढीपत्ता असा तळून घेतलेला आहे, त्यात टाकून घ्यायचा. हे सगळा पडलेला तेलात कढीपत्ता काढून घ्यायचा आहे. लसूण घेतलेला आहे मी, ठेचून घेतलेला आहे. आता चांगला तळून घ्यायचा आहे, लाल होईपर्यंत तळून घ्यायचा बरं का. हे बघा लाल चांगला असा तळून घेतलेला आहे लसूण, चांगला लाल तळून घ्यायचा बरं का. हे बघा हे सगळे जिन्नस आपण भाजून घेतलेले आहेत. ते काय करायचं, हे असं मिक्स करून घ्यायचं अगोदर, मग याला आपण वरनं फोडणी देऊया तिखटाची. आता हे सगळं असं मिक्स झालं. एक चमचा मी लाल पावडर घेतलेले म्हणजे कलर येण्यासाठी. ही मी घरी केलेली आहे तयार, मिरची आणि धन आणि जिरं टाकून. ही जास्त तिखट आहे म्हणून मी थोडंसे कमी घेते. हे घरचे आहे ना त्यामुळे जास्त तिखट आहे. अर्धा चमचा हळद टाकायची. आता हे गरम तेलात टाकून द्यायचं. गरम तेल आहे ना त्यात मी हे सगळं टाकलेलं आहे, मिरची पावडर ही चांगलं असं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. मसाला करपून ह्याची काळजी घ्या बरं का. आणि थोडंसं मीठ टाकायचं, जास्त बी नाही, नाहीतर चिवडा खराट होईल. आता हे गरम आहे ना चिवड्यावर टाकून द्यायचं. हे बघा असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं बरं का. तुम्ही चिवड्यात टाकताना तेल कमी जास्त पण करू शकता. चांगला असा एकजीव करून घ्यायचं बरं का, मिक्स एकदम एकदम मिक्स करून घ्यायचं. तिखट ही का नाही घरीच करायचं चिवड्यासाठी, म्हणजे चिवडा असा खमंग लागतो खायला. एकत्रीच्या तिखटाने चिवडा असा कडवट लागतो, नाही तर कसला वेगळाच लागतो, त्यामुळे ते आडूक असते ना, त्यामुळे नाही ते टाकायचं, घरीच करायचे तिखट. थोड्याशा मिरच्या घ्यायच्या लाल, जिरं थोडंसं 1 चमच्याभर आणि 2 चमचे धने घ्यायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. मी पण घरीच तयार केलेलं आहे, मी काय विकत्रीचं नाही टाकलेलं, फक्त कलर येण्यासाठी मी थोडीशी लाल तिखट टाकलेलं आहे. हे बघा चांगला असा मिक्स झालेला आहे. आणि थोडासा खाऊन बघायचा, कमी जास्त आपल्याला वाटलं ना मीठ कमी किंवा तिखट कमी असलं तर थोडंसं तेल गरम करून त्यात टाकून हे आता जसं मी टाकलं तसंच टाकायचं. हे बघा मी शेव घेतलेले, बारीक शेव आहे, मकेचा चिवडा घेतलेला आहे, पण मी ह्याच्यामध्ये नाही टाकणार. तुम्हाला टाकायचं असलं सगळ्या चिवड्यामध्ये तर टाकू शकता. आता ज्यांना कुणाला खायचं असेल घरातल्यांना तर ह्यात असं थोडासा घ्यायचा बाजूला, आणि तुम्हाला याच्यात मिक्स करायचं असलं तर करू शकता. हे बघा मी घेतलेला आहे आता बाजूला, ह्याच्यावरती मी मकेचा चिवडा, बघा शेव बारीक. या मग खायला चिवडा दिवाळीचं फराळीचं.